Welcome my YouTube channel. मी आता चाललेलो आहे आम्ही, मी आणि माझे फ्रेंड आणि भाऊ आणि बहीण चाललेलो आहे आम्ही दादरला. दादरला आम्ही चैत्यभूमीला जाणार आहोत आणि तिथंच आता मी आलो आहे ठाणा स्टेशनला. तुम्ही पाहू शकता हे ठाणा स्टेशन आहे. ठाणा स्टेशन तुम्ही पाहू शकता, ठाणे स्टेशनला मी एकटाच आलो आहे आणि आता ते येणार आहेत भाऊ आणि राजेंद्र येतोय, अरुणा आहे, प्रतीक्षा आहे, तर थोड्यामध्ये येणार आहेत. मी आता पुढे आलो आहे, येतील ते. खूप टाइम झाला, अजून काय राजेश काय आला नाही आहे. राजेंद्र येतोय अजून, कंटाळा उभं राहून.
फायनली राजेंद्र आल्यानंतर मी गेले ट्रेनमध्ये, तर राजेंद्र आहे ट्रेनमध्ये. नंतर फायनली आम्ही दादरला उतरलेलो. दादरला उतरल्यानंतर हे दादरचं मार्केट स्टेशनच्या बाहेर आहे, ते ब्रिज खाली. पुढे गेल्यानंतर तिथे भेटतात अरुणा, प्रतीक्षा आणि रुपेश. ते घेत होते गॉगल. गॉगल घेत असताना आम्ही इथे पोहोचलेलो. ते तर खूप बिझी होते आणि यांचे ते रिॲक्शन तर खूपच डेंजर होते. अरुण आणि प्रतीक्षा.
कंडिशन ठेवल्या असतील सगळ्या.
दादर चैत्यभूमी येथे हा मेन गेट आहे, समोरच स्तंभ आहे.
डायरेक्ट इथेच जायचं. इथं खाली गेला असतो तो. फायनल आता आम्ही पोहोचलेलो आहे.
यहाँ पे छूट जाएगा फिर जल्दी हाथ पकड़ो.
इथे तुम्ही बाबासाहेबांचा फोटो किंवा मूर्ती घेऊ शकता, गौतम बुद्धांची मूर्ती किंवा झेंडे तुम्हाला पाहिजे असेल तर झेंडे इथे अवेलेबल असतात. तसेच तुम्हाला कोणतंही पुस्तक पाहिजे असेल बाबासाहेबांच्या जीवनावरती तर तुम्हाला हे इथे भेटून जातं. स्टॉल असतात. तुम्हाला कोणतंही पुस्तक किंवा मूर्ती पाहिजे असेल गौतम बुद्धाची, बाबासाहेबांची, ते तुम्हाला इथं भेटून जाईल. आता आम्ही चाललो आहे दर्शन घेण्यासाठी बाबासाहेबांचे. हा एंट्री गेट आहे चैत्यभूमी इथे जाण्याचा मार्ग. चलो हम चलते हैं. अरुणा कुठे जाते तिकडे फोटोज काढायला पाहिजे असतात तिला. आम्ही आतमध्ये गेलो आणि बाहेर आलो दर्शन घेऊन, कारण आतमध्ये फोटो किंवा व्हिडिओ काढण्यासाठी अलाउड नाही आहे.
मी उडी मार.
बबलू काढ.
उडी कसं काढणार?
हा तो दादरच्या चौपाट्यावरून दिसतो तो सेलिंग ब्रिज.
फोटो पण काढ. तुला मी काय व्हिडिओ काढायला?
हा मग तिथं नको बसू, मी हावर नाही काढत आहे, हावऱ्यासारखं बघू नको. फायनल आता आमचा फोटो काढून झालेला आहे शूट.
इथे खाली तुम्हाला राईड पण घेता येतात, जसं की छोट्या मुलांसाठी, मोठ्यांसाठी पण आहे. घोडा आहे, ते घोडा गाडी पण आहे. जसं की छोट्या मुलांसाठी स्कारच्या आहे राईड, ते पण तुम्ही घेऊ शकता.
तिथं काय फोटोशूट चालू आहे. अरे बापरे, फोटोशूट. आता फोटोशूट चालू आहे यांचा. तुम्ही बघू शकता मागे फोटो काढत. ते आता ताई आली दुसरी, ती पोरगी, तिचा पोरगा आणि भाऊजी आलेत, त्यांचा फोटोशूट चालू आहे. तीन तीन कॅमेरामॅन विराज.
अप्सरा हगली.
अरे बापरे, अप्सरा आली. आता आमचं झालेलं आहे, आता आम्ही चाललेलो आहे घरी. कसा वाटला व्हिडिओ तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आवडलाच व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मला तर माहिती आहे तुम्ही सबस्क्राईब करा. तोपर्यंत नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण भेटू, तोपर्यंत बाय बाय.